नमस्कार सर, काय नाव तुमचं?
नमस्ते. अमोल मच्छिंद्र चांदणे.
इकडे तुम्ही बोला थोडंसं. हां,
अमोल मच्छिंद्र चांदणे, निमगाव केतकी,
गाव कुठलं आहे? तालुका इंदापूर,
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरोबर आहे. आज आपण या तुमच्या या पेरूच्या बागेत आलो आहे. मी बघतोय मगापासून, मला तरी खूप चांगलं वाटतंय. साधारणतः एक मिनिट दीपक, थोडंसं आपण पहिले पानापासून बघू. कुठेही कुठलंही पान असं किडकं वाटत नाही, काळोखी वगैरे एकदम जबरदस्त आहे. जो ग्रीननेस म्हणतो ना आपण पानात, थिकनेस, सगळ्याच गोष्टी, म्हणजे ओव्हरऑल प्लांटची जी ग्रोथ आहे ना ही अतिशय जबरदस्त झालेली आहे. ते पूर्ण याही साईडला बघितलं, अगदी कुठल्याही साईडला जर बघितलं, अगदी एका झाडापुरता मर्यादित नाही आहे, पूर्ण बागेचं ज्यावेळेला मी केलं त्यावेळेला माझ्या लक्षात आलं या गोष्टी. आणि तुम्ही याला ग्रीन प्लॅनेटची ट्रीटमेंट केली, बरोबर आहे ना?
हो.
बेसल डोसमध्ये तुम्ही काय काय दिले साधारणतः? आपलं म्हणजे प्रोम पोटॅश, बरोबर आहे ना?
Okay okay.
जमिनीमध्ये सॉईल डोस आपण ज्याला म्हणतो तो प्रोम पोटॅश दिलाय.
हो, ओके, पूर्ण डोस.
त्यानंतर मला वाटतं मायक्रोरायझा, आणखीन कॅल्शियम नायट्रेट, हां,
मायक्रोरायझा, कॅल्शियम नायट्रेट, हां, Mycorrhiza, zinc sulphate,
Zinc sulphate.
zinc sulphate. मग साधारणतः जो काही आपण बेसल डोस रिकमेंड करतो तो संपूर्ण डोस यांनी दिलेला आहे.
zinc sulphate.
दिल्यानंतर साधारणतः तुम्हाला काय फरक जाणवला याच्यात? आणि मला तुम्हाला अजून एक विचारायचं असं आहे की याच्या आधी तुम्ही जे काही रासायनिक पद्धतीने करत होते आणि यावेळेला तुम्ही ग्रीन प्लॅनेटचे जे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहेत आपले त्याचा डोस दिलाय, त्या दोन वेळेच्या याच्यात तुम्हाला काय फरक जाणवला आहे?
हो. हम्म, हम्म. हो, दिला.
म्हणजे हे एका शेतकऱ्याचं मनोगत आहे, लक्षात घ्या.
हो, बरोबर.
हां,
प्रथमतः मी काय केलं, ज्या टायमिंगला बाग सेटिंग पिरियड असतो त्या टायमिंगला एक झाडाला एक 350 ते 400 ग्रॅमचा डोस दिलेला आहे.
हां हां आपला बेसिक डोस जो मगाशी आपण बोललो तो, बरोबर.
हां, हो, जो काय डोसमध्ये जे काय 5-6 आयटम येतात तो, आणि नंतर फॉर्म बसवल्यानंतर एक 300 ते 350 ग्रॅमचा डोस दिलेला आहे.
बरं, फोम बसवल्यानंतर, हा फोम बसवल्यानंतर, हां, दोन टप्प्यामध्ये.
हां, फॉर्म बसवल्यानंतर हा दोन टप्प्यामध्ये दिलेला आहे.
बरं बरं, तुम्हाला फरक काय जाणवलाय?
असं केलं. याला मुळी एक नंबर चाललेली आहे.
मुळी नंबर चालली ना, ते सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
हां, मुळी एक नंबर चालल्यामुळे तुमची ग्रीनरी, काळुकी आणि त्याच्यामुळे पेरूला क्वालिटी आलेली.
हां हां हां, काळोखी ते दिसतंच आहे ते, आता आपण बघितलंच आहे आता ते. येस, क्वालिटी आले, क्वालिटी आले, ते दिसतं, मी बघतो आता आपला, आपण हा ओपन पण करू, क्वालिटी आलेली आहे.
हां हां हां. हो, हे आहे हे पिंक तैवान आहे.
कुठली जात आहे ही, कुठली व्हेरायटी आहे? Pink Taiwan. Quality बघू आपण, अतिशय जवळून घ्या हे, म्हणजे कुठेही डाग नाही, कुठेही डाग नाही. क्वालिटी याची एक नंबर आहे. साईज जर बघितली किती, 400 ग्रामचा भरेल एक फळ,
हे आहे 500-600 ग्रॅमच्या आसपास.
500-600 ग्रामचा. आता आपल्याकडे वजन काटा नाही तर आपण मोजलं असतं.
हां
म्हणजे लक्षात घ्या. बरं, उत्पन्नात तुम्हाला डेफिनेटली फरक तर वाटलाच असणार आहे.
हो हो हो
नारळ एवढं आहे जवळजवळ.
<laughs> नाही, ते ग्रीन प्लॅनेटचं काही चमत्कार काही होऊ शकतो, त्याचा काही विषय नाही आहे, ते काय होईल सांगता येत नाही. पण एक बरं, उत्पन्न तुमचं वाढलेलं आहे, तुम्हाला लक्षात आलं आहे.
हो
आणि तुम्ही फक्त 2 डोस दिलेत, जो ॲक्च्युली आपलं फवारणीचं जे शेड्यूल आहे ते साधारणतः फारसं इम्प्लिमेंट केलं गेलेलं नाही, तरी ही सिच्युएशन आहे.
हो, दोन डोस. हां, नाही नाही. हो
डेफिनेटली सांगतो, पुढच्या वर्षी दीपक यांना प्रॉपर शेड्यूल जर दिलं फवारणीसह आणि सॉईल ट्रीटमेंट.
हम्म.
आत्ताच्या उत्पन्नात तुम्ही तर आताच उत्पन्नात समाधानी आहेत, बरोबर आहे ना?
हो, एक एक नंबर.
आता समाधानी आहात. आताच्या उत्पन्नात मी गॅरंटी देतो तुम्हाला मिनिमम 1.5 पट उत्पन्न वाढणार, मिनिमम 1.5 पट, आणि क्वालिटी सुद्धा एक नंबर मिळेल.
हो.
आणि तुम्ही हे ज्या वेळेला गिऱ्हाईकांकडे जाईल ना, कारण याच्या टेस्टमध्ये वेगळा फरक पडतो, ऑर्गॅनिक आहे म्हटल्यानंतर फरक पडतो असतो.
हो.
डेफिनेटली पुढच्या वर्षी तुम्हाला याचं जर हे केलं तर रेटसुद्धा अतिशय चांगले मिळतील. ज्या व्यापाऱ्याला तुम्ही द्याल ना त्या व्यापाऱ्यांकडे तुम्हाला स्पेशल मागणी येईल.
हम्म, हम्म.
हा आमचा आजवरचा अनुभव आहे.
हम्म.
त्याच्यात आमच्यासाठी नवीन काही नाही, पण हे तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. ते पुढे ट्रीटमेंट कंटिन्यू करा. तर थोडंसं आपण असं एक कॅमेरा घेऊया, थोडंसं एक घेऊया. खाली साधारणतः फळंसुद्धा भरपूर प्रमाणात लागलेली आहेत. हे पकडा जरा 2 मिनिट, मुसळे पकडा. हे बघा, भरपूर प्रमाणात फळ हे झालेली आहे. आता हा पेरू छोटासा आहे, पण याची सुद्धा शायनिंग क्वालिटी, एक चमक जी आहे ना फळांवरती, ही अतिशय जबरदस्त आहे. पूर्ण बागेचं मी निरीक्षण केलं, अतिशय मला ओके वाटलंय.
आणि बऱ्याच पूर्ण मिलीबगचा प्रॉब्लेम असतो, इकडे कुठेही ठिपका नाही त्याचा.
ठिपका नाही आहे मिलीबगचा. मिलीबगचा मेजर इश्यू आहेच पेरूला,
हो,
पेरूला असतो.
मेरूला मेजर इश्यू आहे, तोही आपल्याला काही फारसा वाटत नाहीये. पण थोडक्यात मला तुम्हाला एक विचारायचं आहे, तुम्ही समाधानी आहात? खरं मनापासून सांगायचं, समाधानी आहात ना?
हो, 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 समाधान समाधान.
एका शेतकऱ्याला समाधान त्याच्या चेहऱ्यावर दिसल्यानंतर त्यापेक्षा दुसरं काही समाधान आम्हाला तरी नाही.
हम्म.
हे खूप चांगलं झालेलं आहे, अतिशय उत्कृष्ट बाग तुम्ही तयार केली आहे. सर्वात प्रथम तुमचं अभिनंदन करतो मी की तुम्ही इतकं सुंदर बाग तयार केली.
धन्यवाद.
फक्त दिलेले शेड्यूल प्रॉपर वापरा, त्या पद्धतीने करा आणि याच्यापेक्षा मिनिमम 1.5 पट उत्पन्न तुमचं पुढच्या वर्षी वाढेल.
आता केमिकलचा विचार
आता रासायनिक तुम्ही ज्या वेळेला देता, साधारणतः रासायनिक देता दिल्यानंतर आणि याच्यात तुम्हाला काय फरक जाणवला?
आधी दिलेली
रासायनिकमुळे चव लागत नाही.
चव तर आहे, विषय आहे तो बरोबर आहे, चव टेस्ट चांगली झाली.
हां, आणि ह्याच्यामुळे थोडीशी टेस्ट चांगली होत ते.
हां,
आणि दिसण्यामध्ये शायनिंग याच्यामध्ये शायनिंगमध्ये पण फरक आहे.
शायनिंगमध्ये फरक पडला. हो.
नॅचरल शायनिंग आहे ना. आता याचं जर हे एक्झॅक्ट बघितलं, आता हे कॅमेऱ्यात किती व्यवस्थित येईल मला माहित नाही, पण हे जर पाहिलं चमक जी म्हणतो ना, शायनिंग जे आहे ते पाहिल्या पाहिल्या लक्षात येतं बिलकुल
हां. हो, शायनिंग.
हम्म.
बिलकुल. केमिकलचा तो विषय आहेच, आणि शिवाय जमिनीचा खराब तो विषय तर आहेच रासायनिकचा.
रासायनिकचं काय होतं, दिल्यानंतर एक 8, 10, 15 दिवस त्यांचं दिलंय तोपर्यंत ताकद राहते 15 दिवस.
ओके राहतं ते,
हम्म, हम्म, हम्म.
ह्याचं काय होतं, थोडंसं महिना दीड महिना, 20-25 दिवस तरी असे ताकद राहते.
अच्छा. ताकद राहते. हां.
ताकद राहते, तो फरक जाणवणारच आहे तुम्हाला. पण मेन उत्पन्न आणि आपली जमीन दोन्ही गोष्टी सांभाळल्या जाणार आहे.
हो.
आणि माझं हे आहे की तुमचे केमिकलपेक्षा, रासायनिक खतापेक्षा सुद्धा याचा जो डोज आहे आपला तो कमी खर्चात होईल, आणि कमी खर्चात होईल, उत्पन्न वाढेल आणि तुमचं बाकीचा लेबरचा खर्च बऱ्यापैकी कमी होईल याच्यात.
हो, कमी खर्च. नाही, बॅगला एक 50 ते 100 रुपयाचा फरक डिफरन्स पडतोय रासायनिक आणि ह्यात.
ठीक आहे ना. तो मेजर कसं असतं, आज तुम्ही समाधानी का, तर उत्पन्न वाढलंय, रेट तुम्हाला याचा बऱ्यापैकी मिळतोय, चव चांगली आहे त्याची, बागेची तुमची परिस्थिती चांगली आहे.
हो. हो. हो, चव चांगली.
तर या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एक शेतकऱ्याला समाधान ज्यावेळेला मिळतं,
आणि मातीची क्वालिटी
प्रिंट करताना मागचं
माती
इम्प्रूव्ह होते.
सुरी घ्या आणि त्याच्यानंतर त्यात green planet टाका.
क्वालिटी इम्प्रूव्ह होणारच आहे. ज्यावेळेला तुम्ही बेसल डोस द्याल आणि पुढच्या वेळेला ज्यावेळेला आणखीन कंटिन्यू कराल ना, तर अतिशय जबरदस्त रिझल्ट येईल.
हम्म, हम्म.
पुढच्या वर्षी परत मी येतो शूटिंग करायला.
हो हो, चालेल.
या वर्षी आणि पुढच्या वर्षी आपण अजून फरक बघू. यावेळेला फक्त तुम्ही 2 डोस दिले, लक्षात घ्या, म्हणजे पूर्ण जो आमचा डोस आहे तो कंप्लीट झालेला नाही आहे दीपक यांच्याकडे, बरोबर आहे ना.
हो, दोन डोस. हम्म, हम्म.
तो पुढच्या वेळेला ज्यावेळेला आपण करू ना, डेफिनेटली मी हेच शूटिंग आपण पुढच्या वेळेला हे करू, रेफर करू आणि नंतर बघू आपण फरक.
चालतं. चालतं.
ठीक आहे, thank you very much.
okay. Okay.
धन्यवाद.
चला.